चला तर मंडळी, फौजींचा ड्युटीवरून येण्याआधी अचानक फोन आला, आरती खूप भूक लागली, काहीतरी चटपटीत बनव, पण तेलकट किंवा मसालेदार नको. म्हटलं ठीक आहे. 1 कप बारीक रव्यात अर्धा कप दही आणि मीठ घालून मिक्स केलं. थोडं थोडं पाणी घालून छान बॅटर केलं. खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही. मी अर्धा कप पाणी वापरलं. 15 मिनटं झाकून ठेवलं. 15 मिनिटांनंतर भिजलेला रवा मिक्सर जारमध्ये घातला. गरजेनुसार पाणी घालून डोस्यांसारखं बॅटर केलं. मला अजून पाव कप पाणी लागलं होतं. पाव चमचा सोडा आणि चमचाभर पाणी घातलं. मस्त बॅटर तयार झालं. आज आपण झटपट उत्तप्पम करतोय. आणखीन पौष्टिक आणि चवदार व्हावे म्हणून मी the Indus व्हॅलीचा कास्ट आयर्न तवा वापरलाय. प्रोडक्टमध्ये टॅग केला. तवा छान गरम केला, तेल लावलं, त्यामध्ये हे बॅटर घातलं, वरतून चिरलेल्या भाज्या घातल्या, कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, कोथिंबीर, थोडंसं मीठ आणि लाल तिखट घातलं आणि एका बाजूने छान असे खरपूस झाल्यानंतर हे उत्तप्पम उलटून घेतले. दुसऱ्या बाजूनेही छान भाजून घेतले. मऊ लुसलुशीत जाळीदार मस्त असे उत्तप्पम तयार आहे. तुम्ही सुद्धा ट्राय करा. रेसिपीला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब.